आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उद्या साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला संबोधित करतील. संध्याकाळी सात वाजेपासून आकाशवाणी तसंच दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून राष्ट्रपतींचं संबोधन हिंदी आणि इंग्रजी भाषेतून प्रसारित करण्यात येईल. हकीम समितीनं निश्चित केलेल्या सूत्रानुसार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मुंबई यांना टप्पा वाहतूक सेवांच्या भाडेदरामध्ये चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के वाढ करण्याला मान्यता देण्यात आली आहे. ही भाडेवाढ दिनांक पंचवीस जानेवारीपासून अर्थात आजपासून अंमलात येईल, असे निर्देश राज्य परिवहन प्राधिकरणानं दिले आहे. सहकार चळवळीच्या विस्तारासाठी शिस्त आणि व्यावसायिकतेची आवश्यकता केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी व्यक्त केली. मुंबईत काल आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. या वर्षात सहकाराच्या विस्तारासाठी, सहकारात शिस्तीसाठी, सहकारी संस्थांच्या समृद्धीसाठी काम करू. प्रत्येक व्यक्ती व्यक्ती सहकारी चळवळीतील जोडला जाऊन खऱ्या अर्थानं सहकारातून समृद्धी आणण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन शाह यांनी दिलं. भंडारा जिल्ह्याच्या जवाहरनगर इथं काल आयुध निर्माण कंपनीमध्ये स्फोट झाला होता आणि या स्फोटामध्ये आठ लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर पाच लोक जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अपघातात वीस वर्षीय कामगार या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या मुलाला अप्रेंटिसशिप करताना त्याच्या कंपनीच्या आत मॅनेजरनं जाण्यास सांगितलं. यावर ग्रामस्थ आक्रमक झाले असून कंपनी मॅनेजर यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मृत व्यक्तीच्या कुटुंबाला पुनर्वसन करावं, अशी मागणी आता ग्रामस्थ करत आहे, अशी माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली. ज्येष्ठ साहित्यिक निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. मराठीचे शिक्षक म्हणून कारकिर्दीला प्रारंभ केलेले चपळगावकर यांनी सत्तरच्या दशकात बीड इथं वकिली केली आणि ऐंशीच्या दशकात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात न्यायाधीश म्हणून जबाबदारी स्वीकारली. चपळगावकर यांची अनंत भालेराव, काळ आणि कर्तृत्व, कर्मयोगी संन्यासी, कहाणी हैदराबाद लढ्याची, कायदा आणि माणूस, विधिमंडळ आणि न्यायसंस्था आदी पुस्तकं प्रसिद्ध आहे. वर्धा इथं झालेल्या शहाण्णवव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासह विविध साहित्य संमेलनांची अध्यक्षपदं त्यांनी भूषवली होती. ज्येष्ठ साहित्यिक माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या निधनानं सामाजिक मुद्द्यांवर परखड भाष्य करणारा कृतिशील विचारवंत हरपला, अशी भावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शोकभावना व्यक्त केल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.